सकल नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी सेना महाराजांची पुण्यतिथी सोहळा नगर शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पानसरे गल्लीत नाभिक पंचाचा वाडा येथे श्री संत सेना महाराजांच्या मूर्तीला सकाळी अभिषेक करण्यात आला. महापूजा झाल्यानंतर भव्य दिव्य रथातून संत सेना महाराजांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत तालयोगी पथकाने ढोल ताशांच्या निनादाने रंगत आणली. भजनी मंडळानं मिरवणुकीत सहभाग घेतला. आमदार संग्राम जगताप यांनी कापड बाजार येथे मिरवणुकीत सहभागी होऊन नाभिक बांधवांना शुभेच्छा दिल्या.
संत सेना महाराजांची आज पुण्यतिथी आहे. त्यानिमित्तानं पानसरे गल्ली येथील समाजाचा पंचाचा वाडा या मंडळाच्या वतीनं आज त्यांची शोभायात्रा काढण्यात आली आहे. त्याच्यामध्ये खरं तर मोठ्या संख्येमध्ये महिला भगिनी असतील, युवक वर्ग असतील, सर्व नागरिक समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले आहे. खरं तर नागरिक समाजाचा एक संदेश संत सेना महाराज आहे आणि खरं तर हे समाज एकत्रित आणणं, त्याच्या माध्यमातून त्याच्यातून निर्माण करणं अशी सगळी समाजाची संकल्पना होती. आणि म्हणून संत सेना महाराजांनी एक चांगला विचार समाजाला दिला, त्याच्यातून समाज आजही प्रेरणा घेतोय आणि चांगल्या प्रकारची दिशा घेऊन आजही समाजामध्ये वेगवेगळ्या मंडळी वेगवेगळ्या ठिकाणी व्यवसायामध्ये नावलौकिक म्हणून या ठिकाणी काम करत आहेत. आणि मग असा संत सेना महाराजांचा विचार आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं कुठेतरी त्यांची एक शोभायात्रा काढून त्या विचारांना उजाळा देण्याचं काम आज या पंचाचा वाडाच्या या ठिकाणी करण्यात आले. मी पुण्यतिथीच्या निमित्तानं सर्व नगरवासियांच्या वतीनं त्यांच्या स्मृतीत अभिवादन करतो.
प्रमाणे संत सेना महाराजांची पुण्यतिथी साजरी करण्याचं नियोजन करण्यात आलं होतं. पण मला अतिशय आनंदाने सांगावंसं वाटतंय की तरुण कार्यकर्ते जे आहेत ते सर्वांनी एकत्र येऊन ही संत सेना पुण्यतिथी एक आगळी वेगळी अशी साजरी करण्याचं नियोजन केलं आणि आमच्या ह्या सर्व प्रयत्नाला अतिशय चांगल्या प्रकारे यश आलं. माननीय ह्या संत सेना महाराज पुण्यतिथीच्या मिरवणुकीमध्ये आमदार साहेबांनी आमच्या संतसेना पुण्यतिथीसाठी शुभेच्छा दिल्या आणि अतिशय उत्साहवर्धक वातावरणामध्ये पूर्ण उपनगर आणि शहरातील बंधू आणि भगिनी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या होत्या आणि अतिशय उत्साहामध्ये संत सेना महाराजांची पुण्यतिथी आम्ही आज रोजी साजरी केलेली आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील संत श्री सेना महाराजांची जयंती अतिशय पुण्यतिथीचा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात आला. सर्वच समाजामधील मंडळी या ठिकाणी मोठ्या हिरिरीने सहभागी होत असतात. शहरातील सर्वच राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील सर्वच मान्यवर मंडळी या ठिकाणी सहभागी असतात. आणि माझी देखील या ठिकाणी संत सेना महाराजांना नम्रपणे मी या ठिकाणी प्रार्थना करतो की आता ही जी जागा आहे या जागेचा देखील लवकरात लवकर जीर्णोद्धार करण्यात यावा. जी काही मदत शहरामधून लागेल निश्चितच आपले सारखे सगळेच भक्त, शैक्षणिक असतील, राजकीय असतील, सामाजिक असतील, सर्वच क्षेत्रामधील सर्वच मान्यवर भक्त ही मदत करण्यासाठी मला वाटत नाही जेव्हा आपण जीर्णोद्धाराचं काम सुरू करू एक वर्षाच्या आत हे काम पूर्ण झालेलं असेल असंच मला या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि निश्चितच जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य करण्याची आमची मनापासून इच्छा आहे. आणि संत सेना महाराजांच्या कार्यात एक छोटासा खारीचा वाटा उचलण्याची संधी संत सेना महाराजांनी आम्हाला द्यावी अशीच मी या ठिकाणी नम्रपणे संत सेना महाराजांना प्रार्थना करतो.
यावेळी महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, अनिल औटी, सुधाकर काशीद, ज्ञानेश्वर गायकवाड, प्रभाकर साळुंके, बाबुराव ताकपेरे, श्रीपाद वाघमारे, निलेश पवळे, विशाल सैंदाने, अनिल निकम, RK. Salunke, Ashish Takpere, Sandeep Shinde, Deepak Kashid, Lalit Madane आदींसह भाविक उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.